Shrirampur शहरातील वॉर्ड क्रमांक दोन येथील काजीबाबा रोड परिसरातील नागरिकांना दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. येथील नळांना येणारे पाणी इतके गढूळ आणि दुर्गंधीयुक्त असून त्या पाण्याला मेलेल्या जनावरांचा अर्क असल्यासारखा वास येत असल्याने हे दूषित पाणी प्यायल्याने अनेकांना उलटी आणि जुलाबासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत अनेक वेळा तक्रारी करून देखील श्रीरामपूर नगरपरिषदेचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. असे दुर्गंधीयुक्त पाणी प्यायचे तरी कसे, असा उद्विग्न सवाल नागरिक करत आहे.
आम्हाला ना सकाळी सव्वा सहाला पाणी येतं, पण खूप घाण म्हणजे एकदम रक्तासारखं पाणी येतं. ते आता आम्ही प्यायचं कसं काय, वापरायचं कसं काय? हौद आमचे पूर्ण टाक्या पूर्ण सडल्या आम्ही, त्यामुळं आम्हाला आजार. आमच्या नाळ्या बघा येऊन कशी घाण, पाणी स्वच्छ नाही, नाळ्या नाही. कसं म्हणजे कार करायचं काय आम्ही? आमची मुलं आता सकाळी शाळेत जाता, क्लासला जाता, दुपारचं पाणी पाणी लाईट नाही दुपारी पण. मग आम्ही पाणी कसं काय भरायचं, वापरायचं कुठून, काय करायचं? आमची आम्हाला म्हणजे कम जास्त कमी जास्त चार वर्षापासून पाण्याची तक्रार आहे.
खराब म्हणजे नेम
चार पाच वर्ष झाले पाण्याची आम्हाला तक तक्रार आहे, नाळ्याची पण तक्रार आहे. कुणी लक्ष देत नाही, येत नाही इकडं, बघत नाही.
खराब म्हणजे नेमकी पाणी कसं येते ते?
पाणी म्हणजे एकदम रक्तासारखं, म्हणजे आपलं मासे नाही का मेल्यासारखं वास एकदम. आमच्या हौद टाक्या सगळे बघा वाटलंच तर येऊन कसं पाणी. अरे सांगितलं आम्ही दोन चार वेळेस, म्हणजे केली पण तक्रार. ते म्हणते तुमच्या हौद स्वच्छ नाही, घाण आहे त्याच्यात, तुम्ही ते स्वच्छ करा. पण ते पाणी जर रोज असंच येणार तर आम्ही स्वच्छ तरी किती दिवस करणार?
वार्ड नंबर दोन, सुभेदार वस्ती, काजीबाबा रोड इथं राहतो आम्ही. आमच्या नळाला इतकं घाण पाणी येतं का अक्षरशः रक्ताचं. आम्हाला वापरायला पण पाणी भेटत नाही, प्यायला पण पाणी भेटत नाही. आम्ही जार आणून पितो. जार आणून पिणार पण वापर वापरायचं पाणी कशानं वापरणार आम्ही? आंघोळ्या, धुणं, भांडे कशानं करणार? प्यायला आम्ही जार आणतो.
आमच्या इथं पाणी फार खराब येतं आणि इतकं पिवळं संडासचं पाणी येतं, कधी लाल येतं, कधी पिवळं येतं, फेसचं पाणी येतं. आणि वापरायला पाणी राहत नाही आम्हाला आणि प्यायला पाणी नाही. आम्हाला इतका त्रास होतो आहे. जवळजवळ दोन तीन वर्ष झाले इतकी घाण पाणी येतं आहे आणि आता तक्रार आम्ही करत आहोत, तरी आमची तक्रार स्वीकारावी असं माझं नम्र विनंती आहे माझी.
फेसाळलेल्या गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाण्याबाबत काजीबाबा रोड परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी नगरपरिषद प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे लेखी व तोंडी तक्रारी करून देखील पिण्याच्या पाण्याच्या या गंभीर समस्येकडे श्रीरामपूर नगरपरिषदेचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे.
मी वार्ड नंबर दोनमध्ये राहतो. आम्हाला पाण्याची अडचण आहे. पाणी आम्हाला पूर्ण रक्तच येतं ना. नगरपालिकाला आम्ही दोनदा तीनदा मी अर्जसुद्धा दिले, नगरपालिका कुठलीही दखल घेत नाही. आणि आत्ता सकाळीसुद्धा त्यांना आमदारालासुद्धा फोन लावला, आमदारांना म्हणे मी कर्मचारी पाठवतो, अजूनसुद्धा कर्मचारी आलेले नाही. आता तुम्हाला पाणी दाखवलं ते कसं आहे ते तुम्ही एकदा पाणी बघून घ्या.
रक्ताचं पाणी म्हणजे नेमकी कसं?
रक्ताचं म्हणजे त्याच्यात असं मेलेला वास येतो.
काही मेल्यासारखं घाण एकदम. आणि आता ते मराठे साहेब का कोण आहे त्यांनासुद्धा फोन लावला, त्यांनीसुद्धा कमीत कमी दोन तास झाले फोन लावून, त्यांनीसुद्धा कोण कुठलाही कर्मचारी पाठवलेला नाही.
काय मागणी आहे?
तेच आम्हाला पाणी स्वच्छ यावं आणि फक्त ते नगरपालिका प्रशासनाने या- हे एक घोट पाणी पिऊन बघावं, मग त्यांना समजेल हे पाणी काय आहे.
प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून या परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी आर्थिक भुर्दंड सोसून जारचे पाणी खरेदी करावे लागत आहे, ज्यामुळे त्यांच्या मासिक खर्चात भर पडत असून प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन शुद्ध पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.